ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हनुमान चौक आणि गणेश चौक परिसरामधील गार्डन जवळील राहणाऱ्या रहिवाशांच्या गाड्यांची तोडफोड करणाऱ्या गुंडांच्या विरुद्ध कडक कारवाईची मागणी करत स्थानिक नागरिक एकत्र आले. या गुंडांनी परिसरात दहशत पसरवून नागरिकांना भयभीत केलंय. गाड्यांची तोडफोड केली आहे. ही एक गंभीर घटना आहे. त्यांना परिसरामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन या समस्येवरती आवाज उठवला आहे. नागरिकांनी हनुमान चौक गणपती मंदिर ते अंबड पोलीस स्टेशनपर्यंत पायी मोर्चा काढला आणि पोलीस प्रशासनाला निवेदन सादर केलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी कडक कारवाईची मागणी केली आहे. या आंदोलनामध्ये प्रमुखपणे नगरसेविका पूनम महाले, छाया देवांग, भूषण राणे, रमेश उघडे, बाळासाहेब गीते, विष्णू पवार, तुषार जगताप, सुयश पाटील, रोहन कानकाटे, रमेश उघडे, दिलीप देवांग आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी नागरिकांनी सावळे महानगरपालिका प्रशासकीय अधिकारी यांना भेटून गार्डनच्या दुर्दशेबाबत माहिती दिली आहे आणि निवेदन सादर केलं. त्यांनी प्रशासनाला तात्काळ आणि कडक कारवाईची विनंती केली आहे. त्यामुळे परिसरामध्ये रहिवाशांचा विश्वास पुन्हा निर्माण होईल आणि गुंडांना रोखता येईल.
नमस्कार. परवा रात्री दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने जी काही एक कृती केली गेली होती, त्याच्या विरोधात आज आम्ही सगळे नागरिक एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. अंबड पोलीस स्टेशन इथेही आम्ही दिलं आहे आणि मनपाच्या विभागीय कार्यालयातही आम्ही एक निवेदन दिलं आहे. मयुरी मिनी ट्रेन गार्डन जे पूर्वीपासून आहे, त्याचबरोबरीने गणेश चौकातल्या काही मनपाच्या शाळांच्या एरियामध्ये ज्या पद्धतीने मुलांचं वागणं आहे, ज्या पद्धतीने छोट्या मुलांमध्ये दहशत निर्माण करण्याची एक इच्छा निर्माण होती आहे, जेव्हा आपण नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणतोय आणि अशा वेळेला अशा पद्धतीचं एक भीती निर्माण करणारं वातावरण माझ्या प्रभागामध्ये दिसतंय, त्यासाठी आम्ही फार तीव्रपणे निषेध नोंदवत आहोत. हा निषेध आम्ही कालही नोंदवला, आज लेखी स्वरूपात तक्रार दिली गेलेली आहे आणि आमची अपेक्षा आहे की त्या तक्रारीकडे लक्ष दिलं जाईल आणि रिॲक्शन टाईम कमीत कमी ठेवून पोलिसांकडून ॲज वेल ॲज नगरपालिकेकडून याच्याबद्दल स्ट्रिक्ट कारवाई केली जाईल.
परवा गणेश चौक भागातील मयुरी गार्डन असेल, विद्यानिकेतनच्या शाळेचा परिसर असेल, त्याचबरोबर गणेश चौक शाळेचा परिसर असेल, या परिसरामध्ये काही टवाळखोर मुलांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या हातात हत्यारे होती, कोयता होता आणि याआधी पण 2 ते 2.5 महिन्यापूर्वी घरांवर दगड मारणं असेल, दारूच्या बाटल्या फोडणं असेल, हे असे प्रकार हे वारंवार ह्या परिसरामध्ये घडत आहेत. त्या संदर्भात आज महिला असतील, पुरुष असतील, गणेश चौक परिसरातील सर्व नागरिकांनी, आम्ही सर्व नगरसेवकांनी मोर्चा काढलेला आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि PI Rajput साहेबांकडे हे निवेदन देत असताना आम्ही त्यांना सांगितलं की ह्या गोष्टींवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे जे कोणी टवाळखोर मुलं आहे यांना तात्काळ अटक करून यांची धिंड काढली पाहिजे, जेणेकरून इथल्या महिला मुली ह्या सुरक्षित राहतील आणि वचक हा ह्या लोकांवर बसेल. आणि सिडको विभागीय कार्यालयात आम्ही विभागीय अधिकाऱ्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. गार्डनमध्ये ज्या काही अडचणी आहेत, लाईटीची असेल, CCTVची असेल किंवा तिथले सिक्युरिटी गार्डची असेल, या समस्या देखील त्वरित सोडवाव्या अशी आमची मागणी आहे. त्यामुळे त्वरित पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासन या गोष्टींवर त्वरित कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा CP साहेबांकडे आम्ही सर्वजण पुढची जे काही गोष्टी आहेत, निवेदन आहेत, हे आम्ही आमदार सीमाताईंसोबत हे पुढचं निवेदन आम्ही CP साहेबांकडे देणार आहोत.
आमच्या गाडीला त्यांनी असं ठोकलं, खूप 4-5 वेळा दणके मारले. तर आम्ही बाहेर आलो आणि त्याला म्हणले, का रे भाऊ मारू राहिला? तर त्यांनी बोललं ना, तर लगेच आमचा वट्टा फोडून टाकला. वट्टा फोडला तर मी त्यांच्या मागं गेले, तर माझ्या मागं असं कोयता उगारला.
कोयता कोयता उभारला त्यांनी लगेच. मग त्या घाबरून लगेच
आणि मी लगेच आमचा मुलगा म्हणे नको जाऊ म्हणे, जाऊ दे तू चाल म्हणे घरामध्ये.
घरात पळाले. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, तो दगड घेतला, तिथला एक विटर उचलली आणि आमच्या गाडीवर मारली.
नाही तर मग मारलंच असतं ना त्यांनी. हा, यांच्या गाडीवर मार.
गाडीवर मारली तर माझा मुलगा तिथंच उभा होता आणि आमच्या घरचे तिथंच दुकानामध्ये. त्यांच्या पाठीमाग असे इतके जोरात पळाले ना, मग बाकीची पब्लिक पळायला लागली. त्याच्या त्याच्या गाड्या फोडत फोडत गेले ते रस्त्याने. कोण खिडक्या फोडल्या, मग ते गार्डनमध्ये पळाले, कोण इकडं पळाले, कोण तिकडं पळाले. आमचे पोरं शेवटपर्यंत पळाले, तिघं दोघं मुलं आणि माझे मिस्टर पण, पण ते काही हातात आले नाही ते.
किरण अहिर, सी 24 तास, नाशिक.